सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की आज सकाळीच एक व्हिडिओ बनवलेला होता. गेल्या दोन दिवसामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांच्या बाजूने उभा राहून सीपी मुंबईची जी परिस्थिती आहे आताच्या घडीला अतिशय वाईट विषय आहे, लक्षात ठेवा. कारण की एवढ्या टेन्शनमध्ये मुलं आहेत की एवढे रिप्लाय दिले साडेआठ नऊ हजार, त्यातनं समजून आलं की एक एक मार्कांचा विषय या मुलांना एकतर आतमध्ये घेऊन जाईल किंवा एकतर त्यांना वर्दीपासून लांब ठेवेल, परत झिरोतून सुरुवात, अशा पद्धतीची अवस्था असताना त्यांच्यासोबत उभा राहिलेलो होतो. आणि आज सकाळी एक महत्वाची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की उत्तर तालिका जी सुधारित उत्तर तालिका, ही उत्तर तालिका जी की तेरा तारखेला आलेली होती रात्री आठ वाजता आणि त्याच पद्धतीनं चौदा तारखेच्या संध्याकाळपर्यंत तिथं त्यांनी सांगितलेलं होतं की आठ पर्यंत आपण ऑब्जेक्शन नोंदवायचे आहेत आणि तदनंतर त्याच्यावरती तुम्ही जे ऑब्जेक्शन नोंदवलेला होता त्याच्यावरती जे काही निर्णय घेणार तो घेणार होता, पण सुधारित आन्सर की येणार म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो. काही लोकांनी सांगितलं होतं की त्याच्यावरती की सुधारित आन्सर की येणार नाही, डायरेक्ट आता कट ऑफ येणार आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीला सिक्वेन्स खूप महत्वाचा असतोय. कधी काय झालं कधी काय होणार ह्या सुद्धा गोष्टी मी अगोदर सांगितल्या होत्या, त्याच पद्धतीने पुढे प्रोसेस होत्या, लक्षात ठेवायचं. कारण एवढा मोठा अनुभव आपल्या पाठीशी आहे, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं आता काय आले सुधारित आन्सर की कशा पद्धतीने आलेत, एकच फक्त जो जी आर आलाय किंवा जे हे आले सुधारित आन्सर की जे आले त्याचं विश्लेषण करणार होतं, सेमच मुद्दा आहेत, बाकी फक्त घटक वेगवेगळे आहेत, सगळे तुम्हाला शेअर करत नाही, फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर बाकीच्या तिन्ही ज्या पीडीएफ आहेत त्या तिन्ही तिन्ही पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय. पटकन जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल पहिला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पहिला जॉईन करून घ्या, तिथं तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा आणि तुम्ही चेकआउट करू शकताय की कुठल्या घटकाचा कुठल्या सेटमध्ये किती नंबरचा प्रश्न कॅन्सल झालाय किंवा सगळ्यांना त्याचे मार्क दिले आहेत, कशा पद्धतीने मार्क दिलेले आहेत, हे सुद्धा तुम्हाला थोडक्यात मी इथं पण सांगतोय आणि तुम्ही स्वतः पण चेक करू शकताय, याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे की पहिल्या दिवसापासून आतापर्यंत जे सिक्वेन्स किंवा जो विषय सांगतोय तो त्याच पद्धतीने होणार, याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या ज्या लिंक आहेत सगळ्या, व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे जिथं आपले हे पीडीएफ नोट्स, त्याच पद्धतीनं परिपत्रक असतील, जी आर असतील, बिनतारी संदेश असतील आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. सो पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल जो आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो जॉईन करा आणि तिथून जाऊन तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा आणि तुम्ही क्रॉस चेकिंग वगैरे करू शकताय, कुठला प्रश्न कॅन्सल झाला किंवा कुठले प्रश्न चेंजेस झालेत, कुठल्या प्रश्नाचे ऑप्शन चेंजेस झालेत, हे तुम्ही सगळे बघा. असा विषय नाही की जे डायरेक्टली एबीसीडी किंवा एबी दिले ते फक्त चेंज झालेत, एबी सुद्धा ऑप्शन सुद्धा चेंजेस होऊ शकतात, ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे. ठीक आहे. सो फक्त एकच जी आर मी तुमच्यासमोर आता विश्लेषण करतोय आणि बाकी सगळं मग चालक आणि कारागृहाचं हे याच पद्धतीने आहे, बाकी सगळे प्रोसेस जे आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती दिसून जाईल. तर पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा अंतिम उत्तर तालिका बाबत, म्हणजे अंतिम उत्तर तालिका म्हणजे सुधारित आन्सर की ही आहे, याच्यानंतर कुठली येणार नाही, मी आधी पण सांगितलं होतं आणि आताही बोलतोय. फक्त एक मात्र येणार होती जी आता माझ्या हातात आहे आणि जे गेले मी एक्झाम झाल्यापासून सांगतोय की शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार. काही लोकांनी त्याच्यावरती विश्वास ठेवलेला नव्हता आणि काही लोकांना वाटत होतं की आता आन्सर की येणार नाही, डायरेक्टली कट ऑफ जो आहे तो कट ऑफ येणार आहे. पण त्याच्या आधी सिक्वेन्स खूप महत्त्वाचा होतोय. काय कंडिशन झाल्यानंतर काय पॉसिबिलिटी असते किंवा पाठीमागे काय झालेलं होतं हे ज्याला माहिती आहे ते फक्त सांगू शकतात, बाकी काही विषय नाही, लक्षात ठेवा. सो थोडक्यातमध्ये आपण बघणार आहोत मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रश्नसंचयनी आहे एबीसीडी या सिक्वेन्सनुसार Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून सदर अंतिम उत्तर तालिकेबाबत उमेदवाराचे आक्षेप desk nine recruitment cell dot M U M dot Mahapolice dot G O in dot in या ईमेलवरती दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी वीस म्हणजे आठ वाजेपर्यंत नोंदवण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रसिद्ध करण्यात आले होते. हे मी अगोदर सांगितलं आणि आताही स्टार्टिंगला बोललो होतं की कधी कधी एक्झाम झाले आणि कधी कधी त्याच्यावरती आक्षेप घ्यायला सांगितलेलं होतं. दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दोन वाजेपर्यंत उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांची दखल घेतली असून उमेदवारांनी केलेल्या ईमेल मधील आक्षेपांचा योग्य तो विचार करून अंतरिम उत्तर तालिकेमध्ये आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. बरोबर आहे, याच्या आधी पण सांगितलं होतं आणि आताही बोलतोय आणि हेच हा जी आर आयच्या अगोदर सुद्धा तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून, लक्षात ठेवा. आज सकाळी बोललेलं होतं आणि हे याच पद्धतीने पुढे प्रोसेस झालेले आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं खूप महत्त्वाचं चॅनल आहे, आताच सांगतोय, ज्यांना मोफत इन्फॉर्मेशन पाहिजे, ज्यांना प्रॉपर ट्रॅक पाहिजे, ज्यांना प्रॉपर वर्दीपर्यंत जायचं जायचं असेल त्यांनी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दोन वाजेपर्यंत जो विषय होता त्याच्यामध्ये जे काही आक्षेप आलेले होते ते ग्राह्य धरलेले आहेत. उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांची फेर तपासणी करून सुधारित अंतिम उत्तर तालिका सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, फेर तपासणी केलेली आहे. मी दोन दिवसापूर्वी पण सांगत होतो की आता जे काही तुम्ही आक्षेप घेतलाय ते सॉर्टिंग करून त्याच्यावरती तपासणी सुरू आहे हे पण बोललेलं होतं आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेली होती, समजलं. आणि त्यानंतर आज हा विषय आज संध्याकाळी आलेला आहे. आज संध्याकाळी सुधारित उत्तर तालिका ही तुमच्यासमोर आलेली आहे, जी मी वाचून दाखवतोय. प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या अंतिम उत्तर तालिकेच्या आधारे उमेदवारांचे लेखी परीक्षेतील प्राप्त गुण लवकरच मुंबई पोलीस डॉट जीओ या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. आता हा तुमच्यापर्यंत विषय पोहोचला. आता यानंतर खूप महत्त्वाचा विषय, पुढची प्रोसेस काय असणार आहे, कशी असणार आहे, पेपर कसे चेकआउट होणार. काही लोकांनी आधीच सांगितलं होतं पेपर सगळे पूर्ण झाले चेकआउट करून, तर त्याचं विश्लेषण जे आहे ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की बाबा काय विषय आहे नेमका, की कशा पद्धतीने आता उद्यापासून पेपर चेकआउट होईल, हे विषय लक्षात ठेवा. पहिला सुधारित उत्तर तालिका यायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये चेंजेस येतील, ते चेंजेस विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले जातील आणि तदनंतर मग पुढच्या गोष्टी होणार आहेत आणि हे याच पद्धतीने झालेलं आहे. सो उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे की पेपर चेकआउट वगैरे कशा पद्धतीने होईल किंवा काय त्याचं विश्लेषण आहे किंवा काय मार्गदर्शन आहे सर, सगळं उद्या सकाळी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. फक्त आता हा विषय आहे की सुधारित उत्तर तालिका जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करायची होती आणि हे गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. नितीन पवार सर जे आहेत, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय. आता हा फक्त एक जी आर सांगितला की मुंबई शिपाई कॉन्स्टेबलचा याच पद्धतीनं कारागृह, याच पद्धतीनं चालकचा, हे तिन्हीचे तिन्ही सुधारित उत्तर तालिका जी आहे अंतरिम ती सुद्धा आलेली आहे, लक्षात ठेवायचं. सो आता बघूयात आपण कुठले कुठले प्रश्न चेंजेस झालेले आहेत, कसे कसे झालेले आहेत. आता थोडक्यात सांगतोय, हे मी गडबडीत बघितले, तुम्ही सुद्धा एकदा क्रॉस चेकिंग करून बघायचं आहे. आता चालू आहे कोचिंगवरनं आणि आता बसलोय आणि अजून एक माझी मीटिंग आहे, सो मला जायचं आहे. सो अशा पद्धतीनं थोडक्यामध्ये मी पॉईंट्स काढले ते बघायचं आहे. तर चालकला बघा, ए सेटमध्ये पंचेचाळीस नंबरचा प्रश्न हा चेंज झालेला, हा सगळ्यांना तिथं मार्क भेटलेला आहे. बी सेटमध्ये सत्तावीस नंबरचा प्रश्न, सी सेटमध्ये नव्याण्णव नंबरचा प्रश्न आणि डी सेटमध्ये त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न. जिथे एबीसीडी दिलंय ऑप्शन, ते प्रश्न बोनस म्हणून तुम्हाला मिळाले असं समजून जायचं, बोनस म्हणून. शिपाई बघा कॉन्स्टेबलला ए सेटमध्ये फक्त बेचाळीस नंबर, बी सेटमध्ये एकवीस आणि शहात्तर नंबर, सी सेटमध्ये दोन नंबर, शेहेचाळीस नंबर, सत्तेचाळीस नंबर आणि डी सेटमध्ये अडुसष्ट नंबर, एकोणसत्तर नंबर आणि त्याचबरोबर शहात्तर नंबर. अशा पद्धतीनं ए बी सी डी सेटचं सांगितलं, चालकचं सांगितलं, शिपायाचं पण सांगितलं. कारागृहचं आता तर म्हणजे मी फास्टमध्ये चेंजेस के म्हणजे चेक केल्यानंतर आता तर अजून सुद्धा त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले नाही आहेत, म्हणजे कोणालाही जास्त करून बोनस मार्क मिळालेले नाही आहेत. पण विषय अशा पद्धतीचा आहे की पहिला तुम्ही क्रॉस चेकिंग करा, क्रॉस चेकिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग तुम्हाला समजून येईल की बाबा ऑप्शन काय चेंजेस आहेत, कारण सिंगल टेक्स्ट आहे, सिंगल लक्षात ठेवायचं, मोठे काही नाही एबीसीडी वगैरे अशा पद्धतीनं. सो सगळ्यांनी पहिला कारागृह असू दे, चालक असू दे किंवा शिपाई असू दे, सगळेचे सगळे वन टू हंड्रेड पर्यंतचे जे काही प्रश्न असतील ते सगळे क्रॉस चेकिंग करून घ्या, सगळेचे सगळे क्रॉस चेकिंग करून घ्या, कारण की सिंगल टेक्स्ट सुद्धा चेंजेस होऊ शकतात. म्हणजे ए असेल तर सी असू शकतो, सी असेल तर बी असू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जे मगाशी बोललो तुम्हाला की की जे एबीसीडी वगैरे दिले किंवा एबी दिले तो विषय वेगळा आहे आणि सिंगल टेक्स्टमध्ये जे चेंजेस झाले असतील ते सुद्धा तुम्ही क्रॉस चेकिंग करा आणि then मग तुमच्या जो फायनल आकडा येईल तो तुमचा प्रॉपर असणार आहे. आणि यानंतर कोणत्याही पद्धतीनं सुधारित अँसर की यानंतरची सांगतोय तिसरी ही येणार नाही याची नोंद घ्यायची. आता यानंतरची पुढची प्रोसेस जी आहे ती महत्वाची आहे, जी उद्या सकाळी पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी पोहोच करणार आहे. आणि हे सुद्धा जसं आता ह्या गोष्टी ज्या प्रॉपर झाल्या त्या त्या गोष्टी सुद्धा प्रॉपर होणार एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत देणार आहे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये, अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यामुळं चालक, शिपाई आणि कारागृहचं जे पहिल्या सत्रामध्ये पेपर झाले होते अकरा आणि बारा तारखेला, त्याच्यावरती जे सुधारित उत्तर तालिका आहे ती आलेली आहे. त्यामुळे तुम्ही क्रॉस चेकिंग करून घ्या आणि त्याच पद्धतीने तुम्हाला जर चेकआउट करायचं असेल, पीडीएफ हवी असेल तर पहिला टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो जो टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं पीडीएफ आहे, ते पीडीएफ तुम्ही डाउनलोड करा आणि चेकआउट करा. समजलं? हे झालं आजचं ज्या अंतरिम तालिका उत्तर तालिका आलेलं त्याचे विश्लेषण पूर्ण तुमच्यापर्यंत केलेलं आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, परत परत सांगतोय, प्रॉपर वे आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर करतोय, जो महाराष्ट्रातला कुणीही करणार नाही, कुणीही नाही, आणि प्रॉपर अप टू डेट दोन दिवस तीन दिवस सांगतोय. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रावरती आपलं राज्य असेल समजा लक्ष शंभर टक्के लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तीस हजार सबस्क्रायबर तुम्ही सुद्धा पूर्ण करणार आहात, तीन चारशे बाकी आहेत, चार पाचशे. सो विनंती करतोय, जे जे आपले प्रामाणिक आहेत विद्यार्थी, हक्काचे आहेत, त्यांना विनंती करतोय की पटकन जाऊन चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे जाऊन तुम्ही पीडीएफ सुद्धा डाउनलोड करा आणि क्रॉस चेकिंग करा, किती मार्क पडतात बघा, आणि मग तुमचं तुम्ही ठरवायचं की सिलेक्शन होते की नाही होते. सो सर्व विद्यार्थ्यांना जे काही उत्तर तालिका आले त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. आणि त्याच पद्धतीनं तुमचे जे टोटल मार्क होतील तर एकंदरीत सिलेक्शन होईल नाही होईल या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. सगळ्यांनी क्रॉस चेकिंग करून घ्या. तुम्हाला शुभेच्छा देतोय, मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.